हरेगाव येथील शुभम माघाडे यांच्या अपघाताच्या घटनेची चौकशी करावी, मात्र कट करून गलांडे कुटुंबियांना हेतू पुरस्पर बदनाम करू नये अशी मागणी मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. या प्रश्नी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन देण्यात आलंय. हरेगाव रस्त्यावर शुभम माघाडे या तरुणाचा अपघाती मृत्यू झाला होता. माघाडे हा हरेगाव येथील ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यातील फिर्यादी आहे. माघाडे यांच्या अपघातावर रिपाई तसेच भीमशक्ती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी संशय व्यक्त केला होता. अपघाताच्या सखोल चौकशीची मागणी करत आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. त्याला मराठा समाजाच्या काही कार्यकर्त्यांनी प्रत्युत्तर दिलंय. अपघाताच्या घटनेतून दोन समाजात जातीय तेढ निर्माण केलं जात आहे. अशा प्रवृत्तीच्या लोकांना जिल्ह्यातून तडीपार करण्यात यावं, त्यांना हरेगावमध्ये बंदी करण्यात यावी, अन्यथा मराठा समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे. माघाडे यांच्या अपघाताला जाणीवपूर्वक वेगळं वळण दिलं जात आहे. त्यातून गलांडे कुटुंबियांना अडकवण्याचा प्रयत्न आहे. हरेगाव येथील ॲट्रॉसिटी प्रकरण हे न्यायप्रविष्ट आहे, मात्र त्याद्वारे गलांडे कुटुंबियांना वेठीस धरलं जात आहे. हरेगाव तसेच उंदीरगाव येथे सामाजिक सलोख्याचं वातावरण आहे. बुधवारी त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन दिले. निवेदनावर सुरेश कांगोणे, अमोल बोंबले, प्रदीप जाधव, जयसिंग पवार, दिलीप गलांडे, श्रीकांत कदम, दत्तात्रय कदम, शिवाजी शिंदे, भगवान ताके, राजेंद्र गिरे आदींच्या सह्या आहेत.
मी पत्रकार सुरेश कांगुने, अखंड मराठा समाजाचा एक प्रमुख आंदोलक म्हणून काम करतोय श्रीरामपूरमध्ये. गेल्या काही दिवसापासून श्रीरामपूर शहरात व ग्रामीण भागामध्ये एक काही ठराविक मंडळी आहेत, ते समाजाला व इतर समाजातील लोकांना ब्लॅकमेलिंग करून वेगवेगळ्या धमक्या देऊन त्यांना ब्लॅकमेलिंग करीत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी, दोन तीन दिवसापूर्वी हरेगाव ॲट्रॉसिटी प्रकरणातील जो फिर्यादी होता त्याचा अपघाती निधन झालं, परंतु काही मंडळींनी तो घातपात आहे आणि त्याची चौकशी झाली पाहिजे आणि आम्ही आक्रोश जन आक्रोश मोर्चा काढू, असं करू, म्हणजे अशा वेगवेगळ्या पद्धतीने गलांडे कुटुंबीय असेल किंवा तालुक्यातले जे काही मराठा समाज असतील, इतर समाज असतील, त्यांना ब्लॅकमेलिंग करण्याचे हे प्रकार चालू आहेत. यापुढील काळामध्ये अखंड मराठा समाजाच्या वतीने असा जर निष्कारण कोणाला निरपराध लोकांना जर त्रास दिला गेला तर आम्ही मोठ्या प्रमाणात मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढणार आहोत. पोलीस विभागाने आणि सर्व डिपार्टमेंटने याबाबत दखल घेतली पाहिजे की अशा म्हणजे काही कारण नसताना जर कोणी अशा धमक्या देणार असेल आणि ब्लॅकमेलिंग करणार असेल तर अशा लोकांचा त्यांनी पायबंद घातला पाहिजे. या पुढील काळात अशा घटना घडल्या तर अखंड मराठा समाज शांत बसणार नाही, असं मी या प्रसंगी सांगतो.
आज आपण इथे एस पी ऑफिसला आलो होतो. हरेगावचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये जो मूळ फिर्यादी होता त्याची काल जी ऍक्सिडेंटमध्ये डेथ झाली, त्याचा मृत्यू झाला, तर त्याचा मृत्यू झाल्यानंतर संबंधित समोरच्या व्यक्तींनी माननीय डीवायएसपी साहेबांकडे व तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये एक अर्ज केला होता की ह्या प्रकरणाची घातापाताची शक्यता आहे, याची चौकशी करण्यात यावी. त्याच्यानंतर त्या समोरच्या व्यक्तींनी social media news चॅनलवरती अशी माहिती पसरवली की याच्या घातापातामागं हे गलांडे कुटुंबीय आहे किंवा हरेगावचं जे ॲट्रॉसिटी प्रकरण झालं त्याचा याला हात आहे, अशा प्रकारची त्यांनी अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला व एक मोर्चा काढण्याचा किंवा बाकीच्या गोष्टींचा त्यांनी कृत्य करण्याचा प्रयत्न केला होता. म्हणून पूर्ण गलांडे कुटुंबीय व हरेगावचे जे ग्रामस्थ आहेत ते घाबरून गेलेले होते की पुन्हा एकदा गावात जातीवाद होतो किंवा काय होतो, अशा प्रकारचं ते घाबरून गेलेले असल्या कारणाने आज आपण सगळ्या गावकऱ्यांना घेऊन, जेवढे होते गलांडे कुटुंबांना घेऊन आपण माननीय एस पी साहेबांना भेटलो. एस पी साहेबांना आपण प्रॉपर निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर त्यांना फक्त हेच सांगितलं की संबंधित जे प्रकरण आहे या प्रकरणाची पूर्णपणे चौकशी करावी. त्या चौकशी अंतर्गत जे काही गुन्हेगार असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील त्या तुम्ही प्रखरपणे समोर मांडाव्यात. आणि एस पी साहेबांनी जी आपण चर्चा केली त्यामध्ये असंच दिसलं की संबंधित मुलाचा मृत्यू हा ऍक्सिडेंटमध्ये झालेला आहे. तो स्वतःहून त्या ट्रॅक्टरला जाऊन धडक झालेली आहे व त्यामध्ये ते I think एक आणि दोन असे दोन व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे घातापाताची शक्यता नाहीये आणि पोस्टमार्टममध्ये सुद्धा त्याच गोष्टी समोर येणार आहेत. त्याच्यामुळे मी विनंती करतो सर्वांना की दोन समाजा समाजांमध्ये जातीवाद होईल, जातीभेद होईल अशा कोणत्याही गोष्टी करू नका, अफवांना पेर फुटू देऊ नका. जे काही प्रकरण असतील ते आपण कायदेशीर मार्गाने चौकशी करून माननीय एस पी साहेब असतील किंवा माननीय कोर्ट असेल या मार्गाने आपण पुढे जाऊया. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान आणि कायद्याचा मार्ग शिकवलेला आहे, तर त्या मार्गानेच आपण जाऊया. उगाच दोन समाजात तेढ निर्माण होईल, वादग्रस्त परिस्थिती निर्माण होईल अशा कोणत्याही गोष्टी समाजात करू नका, एवढी विनंती करतो. धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.